हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मेथीचे पराठे, थेपले. याला दोन्ही पण नावे, पराठे पण बोलतात आणि थेपले पण बोलतात. आज आपण मेथीचे पराठे आणि थेपले बघणार आहोत माझ्या पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये काय काय मसाले जाणार आहे मी तुम्हाला नंतर सांगेनच पुढे. आणि ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ पण जातं ते थेपले बनवण्यासाठी, मेथीचे पराठे बनवण्यासाठी, ते पण दाखवते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, चला आपण आता मसाले बघूया. थेपल्यांसाठी मेथीचे पराठे नाही तर थेपले काय पण म्हणू शकता तुम्हाला. त्यासाठी मसाले बघूया आपण. धना धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, तीळ, मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची नव्हती म्हणून लाल मिरची टाकलेली आहे मी, आणि दही. हे सर्व मसाले आपले जाणार आता ह्या मेथीच्या मेथीची भाजी आणि पीठ आहे त्याच्यामध्ये हे सर्व मसाले जाणार आहे. तुम्हाला दाखवते मी. चला फ्रेंड्स, आता आपण ही मेथीची भाजी कट करून घेऊया. ही अगोदर धुतलेली आहे मी मेथीची भाजी. आता ही मी मस्तपैकी कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायची. अशा पद्धतीने ही सर्व मेथीची भाजी आहे ना, सर्व मेथीची भाजी कट करून घ्यायची. चला पुढे काय करायचं मी तुम्हाला दाखवते. बघा फ्रेंड, मी ही वाटी आमची मोठी घरात वाटी आहे ती ती भरून अडीच वाटी मी पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे. आता ह्याच्यामध्ये सर्व मसाले जातील. फ्रेंड, आता आपण ह्याच्यामध्ये मसाले, हे मसाले ना सर्व मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आधी आलं लसणाची पेस्ट केलेली, मग तीळ, लाल तिखट, जिरी पावडर, मग धना पावडर, शेवटी आपण हे मिक्स करून घेऊया अगोदर चांगलं व्यवस्थित. मग नंतर मीठ टाकूया आपण. एक मिक्स केल्याच्या नंतर ह्याच्यात हे मीठ टाकून घेऊया, मग दही टाकूया. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण ह्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. थोडी तीन चार चम्मच मी ह्या चम्मचने दही टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकूया. बघा फ्रेंड्स, आपण ह्याच्यामध्ये सर्व मेथीची भाजी कट केलेली आहे ती सर्व टाकून घेऊया.
मेथीची भाजी सर्व टाकलेली आहे. आणि मग आपण ह्याला मस्त मळून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि मळून घेऊया ह्याला. हे बघा फ्रेंड्स, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आता ह्याचे आपण आहे ना परत मेथीचे थेपले नाही तर परोठे बनवूया. आणि बघा किती सॉफ्ट आणि व्यवस्थित मळलेलं आहे पीठ. चला आपण आता मेथीचे थेपले बनवूया. हे बघा फ्रेंड्स, आपण हे असं आता लाटून घेऊया गोल गोल, मस्तपैकी गोल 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 लाटून घेऊया आणि पातळ लाटून घेऊया हे मेथीचे थेपले. हे लाटून मस्तपैकी जेवढे पातळ होईल तेवढे लाटून घेऊया. पातळ असले का छान लागतात. हे बघा फ्रेंड, हे मी तव्यात टाकते. हे बघा फ्रेंड्स, मी आता घी लावून घेतलेला आहे याला आणि हा दुसरा पण तयार आहे, तो दुसरा पण बनवून तयार आहे आणि घी लावून घेतलेला आहे. हे बघा, हे घी आहे अमूलचं, खूप छान लागतं अमूलचं घी. आणि हे लावून घेतलेलं आहे. हे बघा, असं चांगलं आपण पुढं चांगलं आपण भाजून घेऊया ह्याला. मस्त चारी बाजूने भाजून घ्यायचं मस्तपैकी. तुम्हाला झाल्यावर मी परत दाखवते. हॅलो फ्रेंड्स, हे बघा आपले ना मेथीचे थेपले किंवा पराठे तयार झालेले. कसे झाले तुम्ही कमेंट कमेंटमध्ये सांगा. आणि किती सुंदर दिसतात हे बघा. हे बघा किती सॉफ्ट आहे, किती सॉफ्ट आहे आणि किती मस्त झाले बघा. आणि तुम्हाला आवडले असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.